डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे लोकसभेचे पूर्वरंग. सदर वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 19 मार्च 2024 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. लोकसभा 2024च्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. हे होत असताना या लोकसभेचे पूर्वरंग कोणते आहेत ते उलगडून दाखवणारी आणि त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे लोकसभेचे पूर्वरंग. जो तो भलताच लढाऊ आहे, जो तो भलताच लढाऊ आहे, इकडून नाही तर तिकडून लढतो आहे. जो तो भलताच लढाऊ आहे, इकडून नाही तर तिकडून लढतो आहे. हा प्रकार एकीकडेच नाही तर, हा प्रकार एकीकडेच नाही तर आजकाल सगळीकडूनच घडतो आहे. हा प्रकार एकीकडूनच नाही तर हा प्रकार सगळीकडून घडतो आहे. हा प्रकार सगळीकडून घडतो आहे. पुन्हा एकदा पहिलं कडू. जो तो भलताच लढाऊ आहे, इकडून नाही तर तिकडून लढतो आहे. जो तो भलताच लढाऊ आहे, इकडून नाही तर तिकडून लढतो आहे. हा प्रकार एकीकडेच नाही तर, हा प्रकार एकीकडेच नाही तर आज सगळीकडून घडतो आहे. हा प्रकार एकीकडूनच नाही तर हा प्रकार सगळीकडून घडतो आहे. आजकाल हा प्रकार सगळीकडून घडतो आहे. सदर वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. लढायची इच्छा असेल तर, लढायची इच्छा असेल तर इथे पक्षांची तरी कुठे कमी आहे. लढायची इच्छा असेल तर इथे पक्षांची तरी कुठे कमी आहे. तोच आपला पक्ष, तीच आपली विचारधारा. तोच आपला पक्ष, तीच आपली विचारधारा, ज्यांच्याकडून तिकिटाची हमी आहे. तोच आपला पक्ष, तीच आपली विचारधारा, ज्यांच्याकडून तिकिटाची हमी आहे, ज्यांच्याकडून तिकिटाची हमी आहे. पुन्हा एकदा दुसरं कडवं. लढायची इच्छा असेल तर इथे पक्षांची तरी कुठे कमी आहे. लढायची जर इच्छा असेल तर इथे पक्षांची तरी कुठे कमी आहे. तोच आपला पक्ष, तीच आपली विचारधारा, ज्यांच्याकडून तिकिटाची हमी आहे. तोच आपला पक्ष, तीच आपली विचारधारा, ज्यांच्याकडून तिकिटाची हमी आहे, ज्यांच्याकडून तिकिटाची हमी आहे. सदर वात्रटिकेचं पुढचं, तिसरं आणि शेवटचं कडवं.
अवखळ नेत्यांच्या कानामध्ये, अवखळ नेत्यांच्या कानामध्ये पक्षांतराचा बेभान वारा आहे. अवखळ नेत्यांच्या कानामध्ये पक्षांतराचा बेभान वारा आहे. तिकीट सलामत तो पक्ष 50, तिकीट सलामत तो पक्ष 50 हाच भावी उमेदवारांचा नारा आहे. तिकीट सलामत तो पक्ष 50 हाच भावी उमेदवारांचा नारा आहे. हाच भावी उमेदवारांचा नारा आहे. पुन्हा एकदा सदर वात्रटिकेचं तिसरं आणि शेवटचं कडवं. अवखळ नेत्यांच्या कानामध्ये पक्षांतराचा वारा आहे. अवखळ नेत्यांच्या कानामध्ये पक्षांतराचा वारा आहे. तिकीट सलामत तो पक्ष 50 हाच भावी उमेदवारांचा नारा आहे. तिकीट सलामत तो पक्ष 50 हाच भावी उमेदवारांचा नारा आहे. हाच भावी उमेदवारांचा नारा आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं लोकसभेचे पूर्वरंग. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.